मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये भेसळयुक्त खोकल्याच्या औषधामुळे बारा मुलांचा मृत्यू झाल्यानंतर कर्नाटक शासनाने राज्यभरात सतर्कता मोहीम सुरू केली आहे. बेळगावमध्ये ColdrifSyrupचा सध्या पुरवठा नसला तरी आरोग्य विभाग पूर्णतः सतर्क आहे. बेळगाव बीम्स हॉस्पिटलचे H O D paediatric doctor Shailesh Patil यांनी तरुण भारत न्यूजशी बोलताना सांगितले की नागरिकांनी घाबरून न जाता जागरूक राहावे, डॉक्टरांचा सल्ला न घेता कोणतेही औषध घेऊ नये. ते पुढे म्हणाले की सुरुवातीला सर्दी खोकल्यासाठी कोमट पाणी, हळदीचे दूध यासारखे घरगुती उपाय करावे. सुधारणा न झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नये आणि त्याचबरोबर डॉक्टर पाटील यांनी आवाहन केले की पालक, नागरिक, डॉक्टर आणि मेडिकल स्टोअर्स यांनी विशेषतः जागरूक राहणं गरजेचं आहे. तसेच डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय औषध विक्रीही करू नये.
डॉक्टर शैलेश पाटील, मी प्रोफेसर आणि head of the department paediatrics department BIMS हॉस्पिटलमध्ये मी कार्यरत आहे. आता ही जी घटना आलेली आहे तर त्याच्यामुळे ती एक घटना अ, सगळ्यांनी जागरूक व्हा- झालेलं पाहिजे आणि सेल्फ कोणी घाबरून जा घाबरण्याचे कारण नाही आहे, कारण अ, ह्या घटना घडतात काही कारणामुळे, पण अ, ह्याच्यामुळे घाबरून न जाता दरवेळेला काही त्रास होत असेल तर डॉक्टरांची सल्ला सल्ला मशवरा घेऊन त्यांना चेकअप करून मगच मेडिकेशन्स घ्यावे आणि सेल्फ मेडिकेशन्स टाळावे, हेच एक अ, ही गोष्ट महत्त्वाची मी सांगू इच्छितो.
सर, नक्की घटना काय झाली होती?
नक्की घटना आता सध्या ती अम, त्याच्यावरती सगळे एन्क्वायरी चालू आहे, तर त्या- त्या एन्क्वायरीप्रमाणे आपल्याला कळेल काय एक्झॅक्ट कारणामुळे झालेली आहे. तर अ, ते त्या मेडिसिन्स वापरल्यामुळे आहे की त्याच्यामध्ये काही व्यवस्थित हे नसल्यामुळे आहे, हे एन्क्वायरी झाल्यानंतर त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन झाल्यावर त्या इन्व्हेस्टिगेशनप्रमाणे आपल्याला समजेल एक्झॅक्ट काय आहे.
घरगुती घरगुती उपचार.
घरगुती उपचार जे आहेत, जे आत्ता आपल्या अ, जसं सर्दी झाली, खोकला झाली तर अ, अम, जसं कोमट पाणी वापरणे, हळदीचं दूध घे घेणे किंवा अ, अ, काढा जो घरी बनवतात तो बनवणे, हे घरगुती उपाय करावेत. पण मेन काय आहे, बऱ्याचदा नाईंटी पर्सेंट ऑफ the केसेसमध्ये ह्या ह्याचं कारण व्हायरल इन्फेक्शन असतं. व्हायरल इन्फेक्शनमध्ये कोणतेही स्पेसिफिक मेडिकेशन्स द्यायची गरज नसते. त्या त्या पर्टिक्युलर सिमटम्सला, जसं ताप असेल तर तापावरती मेडिसिन्स देणं गरजेचं असतं आणि हे घरगुती उपाय. त्यांनीही जर काही कमी होत नसेल तर परत डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण काही कॉम्प्लिकेशन्स असतात व्हायरल इन्फेक्शनचे, पण ते अ, अ, अंगावर न काढता डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्या सल्लाप्रमाणे ते फॉलो करावं, हे मी सांगू इच्छितो.
आता निर्देश काय आले तर राज्य सरकारकडून तुम्हाला?
हे निर्देश ऑलरेडी एक्झिस्टिंग आहेत की कॉम्बिनेशन मेडिसिन्स वापरू नये, कोणते मेडिसिन्स वापरावे, लहान मुलांमध्ये कोणते वापरू नये, हे ऑलरेडी एक्झॅक्ट क्लिअर कट आहे अ, हे गाईडलाईन्स. ह्या घटनेमुळे हे सगळे
आणि
सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे ही घटना हे वापरू नये, हे सगळ्यांकडेही आपण एक पॉझिटिव्हली घ्यावं की कॉम्बिनेशन मेडिसिन्स वापरू नयेत. हे सगळ्यांना पब्लिकमध्ये जागरूकता यावी, हेच पॉझिटिव्ह गोष्ट आपण घ्यावी ह्याच्या ह्या घटनेमध्ये.
आता नागरिकांना काय सांगेल, म्हणजे घाबरून जाऊ नका असा संदेश काय द्याल?
तेच.
विशेष करून लहान मुलांची काळजी घेण्यासाठी नागरिकांनी काय केलं पाहिजे किंवा अ, नागरिकांना काय आवाहन करावं त्या संदर्भात, किंवा अ, आता जे देशभरामध्ये अ, ज्या मेडिसिनमुळे हा गोंधळ निर्माण झाला त्याच्यावरती तरी बंदी आणलेलीच आहे राज्य केंद्र सरकारनं, मात्र अजूनही तशा प्रकारची मेडिसिन अनेक अ, स्वयंघोषितमध्ये मेडिकल जाणे आणि मेडिसिन खरेदी करणं आणि लहान मुलांना घालणं हे जे चालू आहे विदाउट विदाउट डॉक्टरचे परमिशन, विदाउट डॉक्टरचं कन्सल्टेशन डायरेक्टली परचेस केलं जातं आणि डायरेक्ट मुलांना घातलं जातं.
हा, काय सांगेल?
त्या संदर्भातलं सुद्धा एक तुमचं ओपिनियन काय आणि अ, लहान मुलांची काळजी करण्यासाठी काय केलं पाहिजे?
म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की पॅनिक होऊ नका वगैरे.
हो हो सर, तर मग आता आधी सांगितल्याप्रमाणे ह्या घटनेमुळे आता कोणतीही गोष्ट इमिजिएटली व्हायरल होते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी पॉझिटिव्ह असतात, निगेटिव्ह असतात, त्यामुळे घाबरून न जाता जे सीझनलप्रमाणे बाळांना व्हायरल इन्फेक्शन्स होत राहतात, त्यामुळे घरगुती उपाय किंवा अंगावर न काढता डॉक्टरांच्या सल्ला मशवरा घेऊन त्याप्रमाणे मेडिसिन्स घ्यावेत आणि त्या ती त्यापुरतेच मेडिसिन्स घ्यावेत असं सांग सांगण्याची इच्छा मी हे व्यक्त करतो.
सर, डॉक्टरांचं थोडंसं आवाहन या माध्यमातून.
ही तेच ही जी घटनामुळे प्रत्येकाने जागरूक व्हायला पाहिजे, पब्लिकनी, डॉक्टरांनी सुद्धा, आणि केअर घेतलं पाहिजे की कोणतेही मेडिसिन्स त्या स्पेसिफिक कंडिशनसाठी वापरावं आणि कॉम्बिनेशन मेडिसिन्स वापरू नये. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही विचारलेले काय होतं ते
अं, कोणतं?
तुम्ही कोणतीही गोष्ट आता मीडियामुळे, आता इव्हन सोशल मीडियामुळे कोणतीही गोष्ट ती व्हायरल होते, त्यामुळे ह्याच्यात ना घाबरून न न घाबरता सीझनप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन्स होतात, पण ते अंगावर न काढता ते डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, त्याप्रमाणे हे वापरावं, मेडिसिन्स द्यावेत. आणि हा एक ह्या पर्टिक्युलर इन्सिडन्समुळे सगळ्यांनी जागरूकता व्हायला जागरूक व्हायला पाहिजे, पेरेंट्सनी, पब्लिकनी, इवन डॉक्टर्सनी पण आणि इवन फार्मासिस्टनी सुद्धा, की कोणत्याही वेळेला कोणत्याही मेडिसिन्स कोणी दे म्हटलं ते प्रिस्क्रिप्शनशिवाय न देता डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन बघूनच कोणतेही मेडिसिन्स द्यावं आणि त्यापुरतंच मेडिसिन्स द्यावं, ही मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो.